Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. कलाकारांचे आयुष्य हे खूप खडतर असते, त्याला पश्चिम महाराष्ट्र कलाकार संघटनेच्या माध्यमातून मिळाली एक मायेची फुंकर. भाजपा कामगार महिला आघाडी कार्याध्यक्षा मान्य सौ शोभा वसवाडे. दिनांक आठ बारा दोन हजार चोवीस रोजी समाजवादी प्रबोधिनी हॉलमध्ये पश्चिम महाराष्ट्र कलाकार संघटनेच्या जीवन गौरव पुरस्कार सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मान्य श्री रवी रजपुते साहेब, माजी उपनगराध्यक्ष, तसेच मान्यवर म्हणून मान्य सौ शोभा वसवाडे, भाजपा कामगार महिला आघाडी कार्याध्यक्षा सौ अश्विनी कुबडगे, भाजपा महिला आघाडी अध्यक्षा, तसेच भाजपाच्या मान्य सौ धोंडे मॅडम, तसेच मान्य श्री मुबारक नायकवडी, अखिल भारतीय मुस्लिम संघचे अध्यक्ष, भाजपा महिला सदस्या मान्य सौ रुपाली हत्तीकटगी या सर्वांच्या प्रमुख उपस्थितीत सत्कार सोहळा संपन्न झाला. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन कलाकार संघाचे उपाध्यक्ष मान्य श्री संतोष लकडे यांनी करून उपस्थितांचे मने जिंकली. यावेळी भाजपाच्या कामगार आघाडीच्या कार्याध्यक्षा मान्य सौ शोभा वसवाडे यांनी पश्चिम महाराष्ट्र कलाकार संघटनेच्या माध्यमातून कलाकारांच्या कार्याला एक कौतुकाची थाप दिली आहे. याचबरोबर कलाकारांचे आयुष्य हे खडतर असते याची मला जाणीव आहे. यासाठी मी माझ्या परीने त्यांना जी काही मदत करता येईल ती मी नक्कीच करेन. याचबरोबर पश्चिम महाराष्ट्र कलाकार संघटनेने हा जो पुरस्कार सोहळा आयोजित करून सर्व कलाकार बांधवांना एक मायेची फुंकर दिली आहे असे गौरवोद्गारही काढले. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मान्य श्री रवी रजपुते साहेब, माजी उपनगराध्यक्ष सौ अश्विनी कुबडगे, भाजपा महिला आघाडी अध्यक्षा यांनीही भारतीय जनता पार्टीच्या वतीने कलाकार बांधवांना जी काही मदत करता येईल ती आम्ही करू असे आश्वासन दिले. या कार्यक्रमावेळी शिंदामावशी रील स्टार रवी रेनके गोंधळी, श्री केटकाळे गायक, सर्जेराव गायकवाड डायरेक्टर, रुचा कदम अभिनेत्री, मोहिनी गायिका, सोनाली केकडे गायिका, सई लकडे गायिका याचबरोबर अनेक कलाकारांना जीवन गौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमाचा आभार प्रदर्शन श्री संतोष लकडे यांनी मांडले. संपूर्ण नियोजन सुरेख होण्यासाठी श्री राजू शेख पश्चिम कलाकार संघ यांचे नेटके नियोजन यशस्वी झाले. न्यूज चॅनल नेटवर्क सह
आयोजित केला. जे कलाकार आहेत, ज्यांची समाजामध्ये नोंद होत नाही, जे दुर्लक्षित असतात, आज या ठिकाणी सोशल माध्यमातून खरं म्हणजे एक व्यासपीठ सगळ्या कलाकारांना मिळालेलं आहे. छोट्या छोट्या कलाकारांना आज बघितलं तरी परवा मुलगा काय म्हणजे बुक्कीत टेंगुल काय हे हे शक्य का झालं? तर हे शक्य झालं सोशल माध्यमातून या ठिकाणी मग ते जे जे काय सोशलचे इव्हेंट्स आहेत त्यातनं ह्या मुलांनी आपलं स्वतःचं आयुष्य घडवलं आणि लोकांच्यात लोकप्रियता मिळवून मोठमोठ्या पदावरती गेली. आज महाराष्ट्र शासनाकडून सुद्धा या कलाकारांचं सन्मान होतोय.
त्याबद्दल त्यांचा पण मी आभारी आहे. आणि जे पुढं मान्यवर आहेत, जे आता मान्यवर तुम्हाला म्हणायलाच लागणार, कारण पुरस्कार देणार म्हणजे तुम्ही पण मान्यवरच आहे आमच्यासाठी. कारण मी खरोखर सांगतो की कलाकाराचं जीवन इतकं खडतर असतंय, कारण माझ्या आयुष्यात मी लहानपणापासून अनुभवलेलं आहे. कारण माझे वडील शाहीर सम्राट बापूराव विभूते जे महाराष्ट्राच्या पलीकडे जपानपर्यंत गेले, त्यांची मी मुलगी आहे. त्यामुळे कलाकार म्हणजे काय, कलाकार कसा असतो आणि कलाकार कसा घडतो हे संपूर्ण जे आमच्या पुढचं डोळ्याचं चित्र पूर्ण बघितलेलं आहे मी. कलाकार आपल्याला वाटतं की बाबा आज चला गाडी केली, कलाकार साहित्य घेतले, साथीदार घेतले आणि कलाकार कला दाखवतोय, पण तो रस्त्यातनं जात असताना त्याच्यावर किती प्रसंग वाईट येतात, किती त्याच्या अंतकरणाला त्रास होत असतो, तो फक्त एक कलाकारच जाणतो. आणि तो कलाकार कोण असायला पाहिजे? मूळचा कलाकार कसा आहे, ज्याला सुराचा ताल कळला पाहिजे, ढोलचीचा ठेका कळला पाहिजे, झांजाचं बोल कळला पाहिजे, तुणतुणाची छेड कळली पाहिजे. ह्या कलाकाराला मी खरोखर जिथं आता तुम्ही बसलाय, तुमचं काय मी प्रत्येकांचं ऐकलं नाही, पण एक कलाकाराची मुलगी म्हणून मला जेवढं वाटतंय तेवढं मी सांगायचा प्रयत्न करतो. कारण वडील माझ्या वडिलांच्या त्रेपन्न शिष्य आहेत कलाकार क्षेत्रात. माझ्या वडिलांचा हात धरणारा शाहीर कुणी नव्हता. मला त्या गोष्टीचा अभिमान आहे, अभिमान राहणार आहे. पण आता ह्या घडीला जे तुम्ही पुरस्कृत जे आहे आता यांनी ज्यांनी दिल्यात राजू शेख साहेबांनी, खरोखर तुमचं पण मी धन्यवाद मानतो. तुम्हाला खरोखर माझ्याकडनं भरपूर शुभेच्छा आहेत की कलाक्षरता असा गुण आहे की आपण चार भिंतीच्या आत राहू शकत नाही, आपल्या गावात राहू शकत नाही, तर आपण गावाच्या बाहेर नाही तर महाराष्ट्राच्या बाहेर आपलं पाऊल कसं जाईल हे फक्त कलाकारांनाच करावं आणि कलाकारच करतो. प्रत्येकाचं मनोरंजन पण करतो, प्रत्येकाला सुख पण येतंय, सर प्रत्येकाचं दुःख पण सांगतो, पण त्याच्या जीवनात जो दुःखाचा लोट असतो तो कधीही स्टेजवर मांडू शकत नाही. दुसऱ्याला तो हसवतच राहतो, दुसऱ्यांच्या दुःखाची सगळी तो आपल्या कलेतनं वाहवा करत असतो, पण ते तसं त्याचं जीवन नसतं. आत्ताचे कलाकार त्यावेळेचे कलाकार फरक भरपूर आहे. आत्ताची मुलं पहिलीची मुलं ह्यात पण फरक आहे. माझ्या वडिलांच्या दोन वळी आहेत. गाणं आहे वडिलांचं, रेणके बंधूंना माहित असणार आहे, प्रसाद कंड ऐकला पण अच्छीला. त्या दोन वळी अशा आहेत, कारण पूर्वीची मुलं आई वडिलांचं ऐकायची, पूर्वीची मुलांची मिशा म्हणा केस म्हणा म्हणजे मर्दानी होती. आमच्या वडिलांचे बोल आहेत, थांबाओ जरा पुरियन पोरा मला वळख नाही पटली, तुझी वळख नाही पटली, तू गडी का बाई वळख न काही फॅशन ही कुठली. मला पूर्ण गाणं येत नाही.
दोनच वळ येत्या. आणि आता व्यासपीठावर ज्या मोठ्या मोठ्या दिग्गजांनी पण तुम्हाला शब्द दिलाय की बाबा आम्ही तुमचा सगळं जे काय असेल वर्ण आम्ही मंजूर करायला मदत करू आणि भारतीय जनता पार्टी हे करणारच. आपले राजपूत साहेब आहेत, आपले अश्विनी मॅडम आहेत, अश्विनी मॅडम जरा जास्त आहेत पण आम्ही भाजपमध्येच आहोत एकमेकी, त्यामुळे त्या मनावर घेऊन केलं पाहिजे आणि करावं. आणि प्रत्येक कलाकारानं स्वतःच जीवन आनंदात जगावं. जसं कलाकाराला पुढे खडतर जीवन येते त्याआधी कलाकारानं सावध व्हावं, कारण प्रत्येक वेळ आपली कलाकाराची कायम राहील हे नाही. कारण मी हे अनुभव माझ्या घरी घेतलेले आहेत, माझ्या वडिलांचा, माझ्या भावाचा. धाकटा भाऊ माझा ज्यावेळी वारला त्यावेळेला खरोखर असं वाटत होतं हे जीवन कलाकाराचं व्यर्थ आहे, पण कलाकार आहे म्हणून जग आहे, जगाला सगळं ज्ञान देणार तो कलाकारच देत असतोय. आणि ह्या कलाकाराची कदर सरकारनं पहिली घ्यावी एवढीच माझी नम्र विनंती. आणि व्यासपीठावर बसणाऱ्यांना पण माझी नम्र विनंती आहे. काय चुकलं असेल तर क्षमा.
म्हणजे नुसतं माणसांचा राणा आहे, नुसतं माणसांचा राणा आहे. ज्याच्या खरोखरच तुमचं प्रेम आमच्यावरती असंच राहावं, कारण तुमच्यासारखी माणसं या समाजामध्ये आहेत म्हणून समाजामध्ये कलाकारांना कुठेतरी किंमत आहे. कारण पूर्वी राजाश्रय असायचा, राजे लोक काय मागत ते द्यायचे, कलेवरती फिदा होऊन. आता उलट झाले, आता कलाकाराला पेन्शनसाठी वंचित व्हावं लागतं, पेन्शनसाठी अर्ज करावा लागतात, हयातीचा दाखला द्यावा लागतो. म्हणजे यासारखी दुर्दैवाची गोष्ट कलाकारासाठी कुठली नाही. म्हणजे जो कलाकार राजानंतरचा दर्जा असायचा, आज कलाकाराची अवस्था आपण सर्वांना माहिती. कुठेतरी त्या वंचिततेतून आपण बाहेर येऊया आणि आपण सर्वांनी संघटित झालो तर नक्की आपण का, काम करू शकतो. सांगायचं तात्पर्य काय की जेव्हा एखादा कलाकार रील्स करत असतो तेव्हा त्याला लाईक्स लागत असतात, तेव्हा सबस्क्राईब लागत असतात. आपला मंच जर एक हजार लोकांचा झाला तर ऑटोमॅटिक आपले सबस्क्राईब वाढतील, आपले लाईक्स वाढतील. कारण एका माणसाबरोबर किंमत कमीत कमी आता व्हॉट्सअप ग्रुपला दोन अडीच हजार लोक जोडलेले असतात.
आज मालिकामध्ये सुखदुःख दाखवले जातात. आपल्या बऱ्याच टी व्ही टी व्हीच्या मार्फत असतील, फेसबुकवर असतील, इंस्टाग्रामवर, युट्यूबवर, सोशल मीडिया असू दे किंवा अगदी आपल्या अगदी रस्त्यावर सुद्धा आपण हसायचं काम केलंय ते फक्त कलाकारांच्यामुळे केले. त्यामुळे मला विशेष इथं सर्वांचं कौतुक करावं असं वाटतंय. आणि मी एक भारतीय जनता पार्टी कार्यकर्ता म्हणून, पद ही व्यवस्था आहे, आज आम्हाला तीन वर्षांनी हे पद सोडावं लागेल, इथं दुसरे येतील, पण मी भारतीय जनता पार्टीची एक कार्यकर्ता म्हणून, आणि आमचे बंधू आहेत इथं, माझ्या दुसऱ्या भगिनी आहेत, आम्ही एक दोघं दोघं तिघं भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहेत. मी इथं तुम्हाला एक ग्वाही देईन की केंद्र सरकारनं पण आणि राज्य सरकारनं पण कलाकारांसाठी सुद्धा योजना आखलेल्या आहेत.
सगळी तळागाळातली आहेत आणि एकेकांचं घर बघितलं की तुम्ही म्हणशाल कुठं राहतात ते.
तुम्ही तळागाळातून कामं करताय सर. आणि खरोखरच मला इतका आनंद झाला की माझ्या कार्यक्रमाला असे दिग्गज लोक येतील मला अशी अपेक्षा बी नव्हती. मी खरोखरच देवाला मी मागतो की की मी काहीतरी कुठेतरी पुण्य केले म्हणून असे गेस्ट आम्हाला लाभले. मी खरोखरच मनापासून आभार मानतो. मला सगळ्यांची गॅरंटी होती पण आमच्या मामाची नव्हती. मला म्हटलं मी काय करायचं सांग आणि तुझी तारीख सांग. मला एवढं सांगितलं. साहेबांच्याकडे गेलो, हा तुला किती द्यायचं? तर आम्ही नाट्यगृहामध्ये फुकट कार्यक्रम करतो, कुणाकडूनही एक रुपया घेत नाही. कोरोनाच्या काळात एकसष्ट कार्यक्रम केले. त्याच्या पाठीमागची कथा सरांना सगळं माहितीच आहे. तर एकसष्ट कार्यक्रमामध्ये आम्हाला कोणी दखल घेतली नाही, पण आरोग्यमंत्री राजेश टोपे यांनी आम्हाला मुंबईला बोलवून त्यांनी आमचा सत्कार केला आणि तिथं आम्हाला त्यांनी त्यांच्या खात्यातून आम्हाला पंचावन्न हजार रुपये दिले. मी त्यांचेही आभार मानतो, कारण का अशा लोकांचा आभार मानणं हे गरजेचं आहे. आणि आम्ही आता सध्या जे निवडणुका झाल्या समाजवादी पार्टीकडंच होतो आहे मी.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. ऐंशी सत्याऐंशी आठशे वीस आठशे सत्त्याण्णव.